सिन्नर नगरपरिषदेकडून शहरासह उपनगरात फिरणाऱ्या मोकाट जनावरांची धरपकड सुरू करण्यात आली आहे. शहरातील विविध भागांतून गुरुवारपर्यंत 250 पैकी 51 जनावरांना पकडून त्यांची चिंचोली येथील गोशाळा व नाशिक येथील पांजरपोळ येथे रवानगी करण्यात आली. कळवण येथे एका वृद्धाचा मोकाट जनावरांच्या हल्ल्यात बळी गेल्यानंतर सिन्नर शहरातील मोकाट जनावरांचा प्रश्न हा ऐरणीवर आला होता. सिन्नर शहरासह उपनगरात मोकाट जनावरांमुळे नागरिकांना व वाहनधारकांना अडचणींचा सामना हा करावा लागत होता. अनेकदा पायी चालणाऱ्यांना व दुचाकीधारकांना मोकाट जनावरांकडून हल्ले होण्याचे प्रकार घडले होते. शहरात या जनावरांची वाढती संख्या धोकादायक ठरू लागल्यानंतर नागरिकांकडून ही जनावरे पकडण्याची मागणी जोर धरू लागली होती. त्यामुळे नगर परिषदेनेही जनावरे घेऊन त्यांच्यासाठी त्यांच्या मालकांना जाहिरातीद्वारे आवाहन केले होते. मालकांवर दंडात्मक कारवाई करण्याचा इशाराही दिला होता. त्यानंतरही या जनावरांची संख्या कमी झाली नसल्याने या जनावरांना पकडण्यासाठी नगर परिषदेने निविदा काढली. सिन्नर नगरपालिकेने शहरातील मोकाट जनावरे पकडण्यासाठी नाशिकच्या तनिष्क एजन्सीला ठेका देण्यात आला आहे. नगरपालिकेतर्फे प्रति जनावर पकडण्यासाठी ठेकेदाराला 3600 रुपये मिळणार आहेत. काही दिवसांपासून संबंधित ठेकेदारांकडून शहरातील मोकाट जनावरांची धरपकड सुरू झाली आहे. पकडलेल्या जनावरांमधून गाय, वासरू यांची चिंचोली येथे गोशाळेत रवानगी ही करण्यात येत आहे. यासह पकडलेल्या इतर जनावरांची रवानगी नाशिकच्या पांजरपोळ या संस्थेकडे करण्यात येत आहे. शेवटचे जनावर पकडेपर्यंत ही मोहीम सुरू राहणार आहे. नगरपालिकाने मोकाट जनावरे पकडण्यासाठी मोहीम सुरू केल्याबद्दल अनेक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
नमस्कार. सिन्नर नगर परिषद कार्यक्षेत्रामध्ये वाढत्या मोकाट जनावरांच्या संख्येमुळे वयोवृद्ध नागरिक, लहान मुले यांना या मोकाट जनावरांमुळे होणाऱ्या त्रासापासून रोखता यावे यासाठी अनेक नागरिकांनी नगर परिषदेकडे तक्रारी केल्या होत्या. त्यानुसार मुख्याधिकारी मान्य श्री अभिजित कदम सर यांची मार्गदर्शनाखाली सिन्नर नगर परिषदद्वारे नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात आले की ज्यांची मोकाट जनावरे आहेत त्यांनी ती ताब्यात घ्यावीत, अन्यथा ती पकडून गोशाळेकडे देण्यात येईल.
जाहीर निविदा देऊनही नागरिकांनी सदरची मोकाट जनावरं ताब्यात न घेतल्यामुळे आणि रस्त्यावर मोकाट जनावरांचं वाढलेलं प्रमाण पाहून वयोवृद्ध नागरिक, महिला, लहान मुले यांना त्रास होऊ नये म्हणून सिन्नर नगर परिषदद्वारे जाहीर निविदा प्रक्रिया राबवून मोकाट जनावरे पकडण्यासाठी एक निविदा धारकास नेमण्यात आले. त्यानुसार आजपर्यंत सिन्नर शहरात 55 मोकाट जनावरांना पकडून पांजरपोळ नाशिक व चिंचोली येथील गोशाळेमध्ये सदरची मोकाट जनावरं देण्याचं कामकाज चालू आहे.
तसेच सिन्नर शहरात अशी कुठलीही वाहतूक व्यवस्था नाही की ज्यामुळे शहरातील वाहतुकीची समस्या ही सुटू शकेल. सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजने या समस्येचा मार्ग काढला असता प्रामुख्याने काही बाबी समोर आल्या. शहरातील खराब वाहतूक व्यवस्थेच्या समस्या जाणून घेण्यासाठी लोकांनीही वाहतुकीचे नियम पाळावेत. सिन्नर शहरातील दुभाजकावर वाढलेले मोठे मोठे झाडं अपघाताला कारणीभूत ठरत आहेत. पादचाऱ्यांना देखील रस्ता ओलांडताना जीवाची बाजी लावावी लागत होती. म्हणूनच सिन्नरला नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी अभिजित कदम यांनी मोकाट जनावरांसोबतच दुभाजक स्वच्छता मोहीम हाती घेतली असून आता दोन्ही बाजूच्या कड्याच्या वाहने स्पष्ट दिसत असल्याने अपघाताची शक्यता काही अंशी कमी झाल्याचे दिसत आहे. यांच्या या निर्णयाचे सर्व स्तरातून सध्या स्वागत आणि कौतुक होत आहे. SCN न्यूजसाठी सुजल shitole.